नमस्कार शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण फ्लावर पिकाबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. फ्लावर पिकाची लागवडीचा योग्य कालावधी हा 1 मे आहे. 1 मेला जर आपण फ्लावर पिकाची लागवड केली तर आपला माल हा लवकर मार्केटमध्ये येतो आणि लवकर मार्केटमध्ये आल्याच्यानंतर आपल्या फ्लावरला या ठिकाणी चांगला मार्केट भाव मिळतो. त्यासाठी आपल्याला आपल्या फ्लावरची लागवड 1 मेला करायची आहे. तुम्ही म्हणत असाल 1 मेला जर लागवड केली तर आताचं टेम्परेचर बघता ह्या टेम्परेचरमध्ये चांगलं येणारं वाण कोणतं आहे, तर सिजंटा कंपनीचं 1522 या वाणाची तुम्ही या ठिकाणी निवड करू शकता. हे वाण टेम्परेचरला चांगल्या प्रकारे येणार आहे. त्याचनंतर आपल्याला आपल्या फ्लावर पिकाला या ठिकाणी बेसल डोस टाकायचा आहे. बेसल डोसमध्ये आपल्याला युरिया 25 किलो घ्यायचा आहे. त्याचसोबत आपल्याला 12-32-16 50 किलो घ्यायचा आहे. त्याचसोबत मायक्रोन्यूट्रियंट 10 किलो घ्यायचे आहे. त्याचसोबत बोरॉन 1 किलो घ्यायचा आहे. त्याचसोबत सल्फर 5 किलो घ्यायचा आहे. हे सर्व एकत्र मिक्स करून आपल्याला आपल्या फ्लावर पिकाला या ठिकाणी बेसल डोस टाकायचा आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.